आष्टी तालुक्यातील माणिकवाडा ते कारंजा रस्त्यावर मोठा अपघात झाला होता. त्यामध्ये काही तरुणांना जबर मार लागला होता. ते रस्त्याच्या कडेला पडलेल्या अवस्थेत साहूर येथील रहिवासी प्रमोद बिजवे यांना दिसले. ते नागपूर येथे ऑफिसच्या कामासाठी जात होते. आपले काम बाजूला सारून जखमी तरुणांना मदत केली. रक्तबंबाळ असलेल्या तरुणांना आपल्या स्वतःच्या वाहनामध्ये घेऊन हॉस्पिटलमध्ये भरती केले. त्यामुळे त्यांची गाडी रक्ताने लाल झाली होती आणि या तरुणांवर लगेचच उपचार सुरू झाले. त्यामुळे अपघातग्रस्तांसाठी प्रमोद बिजवे हा एक देवदूत म्हणून उभा राहिला. आजही समाजामध्ये अशा प्रकारची मदत करणारे लोक आहेत, अशी भावना अपघातग्रस्तांच्या नातेवाईकांनी व्यक्त केली. तसेच साहूर गावातील लोकांनी सुद्धा कौतुक केले. तसेच शिवसेना शाखा साहूरच्या वतीने समोर होऊ घातलेल्या कार्यक्रमात प्रमोद भिजवे यांनी केलेल्या कामाची पावती म्हणून त्यांचा सत्कार सुद्धा करण्यात येणार असल्याचे मत शिवसेना शाखा साहूरचे पदाधिकारी विजय गावंडे, प्रवीण मोहिते, श्याम शिर्के, प्रफुल्ल मुंदाने, छगन ढोरे, प्रवीण धांदे, विजय शिंदे, शरद वरकड इत्यादींनी सांगितले. हे विशेष.